दिलं? नमस्कार, मी Rahul Kulkarni. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संदर्भातलं जे जजमेंट अठरा पानाचं ते मी वाचलं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला विधिमंडळामध्ये असं म्हणाले होते की ह्या प्रकरणामध्ये पोलिसांचा अत्याचार दिसत नाही, तेव्हाच आम्ही असं म्हणालो होतो की हे सगळंच प्रकरण संदिग्ध आहे. शहाजी उमापांची जी भूमिका आहे किंवा एस पींची जी भूमिका आहे ती फार क्रुशल आहे. म्हणजे अशा पद्धतीनं बघितलं नव्हतं की पोलीस कोणाला तरी ऑफर देतात, पन्नास लाख पाच लाख वगैरे अमाऊंट दिसते त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. माझं म्हणणं असं आहे की आता म्हणजे एकतर मुख्यमंत्र्यांनी येऊन स्वतःला सभागृहामध्ये, सभागृह चालू आहे,
हम्म.
मागच्याच्या मागच्या सभागृहामध्ये मांडलेली भूमिका ही दिलेल्या पोलिसांच्या माहितीप्रमाणे होती, पण आत्ताच्या नव्या माहितीप्रमाणे आल्या आल्या ह्याच्यामध्ये त्यांनी ती दुरुस्त करून की ती कस्टोडियल डेथ आहे आणि मारहाण झाल्यामुळे डेथ आहे
हम्म. हम्म. हम्म.
असं नमूद त्या ठिकाणी असताना केलेलं आहे. त्याच्यामुळे एकतर मुख्यमंत्र्यांनी सभागृहालाही मी चुकीची माहिती दिली, दिशाभूल दिली आणि महाराष्ट्राच्या दनशे द जनतेचा पूर्णपणे फसवणूक केली होती, अशी परिस्थिती आहे.
हम्म.
मुख्यमंत्र्यांनी जनतेची असणारं दिलगिरी व्यक्त करावी की
हम्म.
शेवटी मुख्यमंत्रीसुद्धा पोलीस रिपोर्ट येतो त्याच्यावरतीच स्टेटमेंट करत असतात.
हम्म.
ज्यांनी चुकीची माहिती पहिल्यांदा दिली त्यांना देवेंद्र फडणवीसनी ताबडतोब सस्पेंड करावं.
फाईन, पण तिघा पोलीस अधिकाऱ्यांच्या भूमिकेबद्दल मला तेच पुन्हा विचारायचं आहे. एस पींची भूमिका फार संदिग्ध आहे, पोलीस महानिरीक्षक आहेत शहाजी उमाप त्यांची भूमिका संदिग्ध आहे. पैसे ऑफर केले गेलेत हे पहिल्यांदा जजमेंटमध्ये आलेलं दिसतंय मला.
हा, माझ्या अंदाजे आम्ही त्या पद्धतीने असताना ते वर्कआउट प्लीड केलं होतं, वर्कआउट केलं होतं, ॲफिडेविट्सही त्या ठिकाणी दाखल केले होते, त्याचं एव्हिडन्सही त्याच्यामध्ये आहे, नाही असं नाही.
प्लीड केला. हम्म. हम्म.
आणि म्हणून कोर्टाने ते मांडलेलं नमूद केलेलं की ह्या ह्या गोष्टी ते ह्याच्यामध्ये झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मी असं मी असं म्हणेन की हे जजमेंट एक फार रिचिंग जजमेंट आहे. असं इंटिरियम ऑर्डर जरी असली तरी ही फार रिचिंग जजमेंट आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
हम्म. हम्म.
आणि कोर्टाने सुद्धा त्याच्यामध्ये आम्ही जे मांडत होतो त्याचं जे कॉग्निझन्स घेतलं असं मी त्या ठिकाणी म्हणेन की बऱ्याच केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा आला की तुम्ही रिट पिटिशनमध्ये डायरेक्टली येऊ नका.
हम्म. हम्म.
तुम्ही असताना दोनशेचे प्रोव्हिजन दोनशेचं प्रोव्हिजन आहे, बत्तीस बत्तीस आहे क्रिमिनल मॅन्युअल नाईन्टीन थर्टी टूच्या संदर्भात किंवा जुन्या I P C जुन्या C I P C C R P सीच्या संदर्भात one fifty six four one fifty six three and four five and six असं जे आहे त्याच्या त्याला तुम्ही असणारं हे करा आणि तिथे तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुम्ही असणारं
हम्म. हम्म. हम्म.
हायकोर्टामध्ये बाय वे ऑफ रिट या असं जे सुप्रीम कोर्टाचं होतं त्याला आम्ही असं म्हटलं होतं की त्याच्या फॅक्ट्स वेगळ्या आहेत आणि ह्या केसच्या फॅक्ट्स वेगळ्या आहेत.
हम्म. ओके.
त्या पब्लिक ॲट लार्ज असताना त्यांचा एफ आय आर नोंदलेला नाही.
हम्म.
इथे ही कस्टोडियल डेथ आहे आणि कस्टोडियल डेथ असल्यामुळे दोन्ही केसेसच्या फॅक्ट्स फार वेगवेगळे आहेत आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात जे जजमेंट्स काही लागत नाहीत, तर इथे नवीन जजमेंट आपल्याला असणारं लिहावं लागेल.
हम्म. हम्म.
आणि ते म्हणजे की कस्टोडियल डेथच्या ह्याच्यामधलं writ is the only jurisdiction अशी जी प परिस्थिती आहे.
फाईन.
त्यांनी ओनली हा शब्द नाही म्हटला आहे, पण त्यांनी डिस्टिंक्शन करून आम्ही दाखल केलेल्या रिटचं त्यांनी जस्टिफाय केलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे.
ठीक ठीक रेमेडी आता मान्य केली असेल.
ती रेमेडी त्यांनी मान्य केली आहे.
राईट. पण पण एक ते घटनाक्रमाची उजळणी करून घ्यायला हवी. दिसतंय असं की त्याच पिटिशनमध्ये जे म्हटलं जो घटनाक्रम घडला होता, बी एड झालेला लॉ स्टुडंट असलेला विद्यार्थी तिथे गेला आहे, पण त्याच्या हातामध्ये भारतीय राज्यघटना आहे, बरोबर.
भारतीय राज्यघटना
त्यानंतर तो आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी आहे असं दिसतं आहे. नंतर जे घडलं ते बहुतेक पोलीस कोठडी आणि मॅजिस्ट्रेट कोठडीमध्ये घडले.
बरोबर आहे.
हम्म.
त्याला पकडलेलं आहे ते त्याच दिवशी पक पहिल्याच दिवशी पकडलेलं आहे.
हम्म.
फक्त त्याच्यामधला असणारा मॅजिस्ट्रेल कोर्टामधला टायमिंग आम्ही असताना त्याच्यामध्ये घेतला, तो नमूद दिला नाही.
हम्म. हम्म.
तो मला वाटतं प मेन जजमेंटमध्ये कदाचित तो असताना नमूद होईल असं मी त्या ठिकाणी मानतो आहे की त्याच्यावरनं असं कळेल की तो आंदोलनामध्ये सहभाग होणं
हम्म. हम्म.
आणि त्याचं एरेस्ट हे तासाभराच्या आतमध्येच आहे.
हम्म.
त्याच्यामुळे दगडफेक करणं, जाळपोळ करणं हे कोर्टाने तिथे नमूद केलेलं आहे पुढच्या पॅरेग्राफमध्ये की उरलेल्या झालेल्या ह्याच्यामध्ये हा जाऊच शकत नाही आहे.
राईट. हम्म. हम्म.
आणि आम्ही कोर्टापुढे मांडत असताना त्याचं टाईम ऑफ अरेस्ट
हम्म.
आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं, ही ह्या जो टायमिंग आहे या टायमिंगमधनं तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊच शकत नाही आहे.
हम्म.
ते ते कोर्टाने ते एक्सेप्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी कोर्टाने जे आहे ती सोमनाथ साळुंकेंच्या आईची जे म्हटलेलं आहे ते ग्राह्य धरले अशी परिस्थिती आहे.
हम्म. राईट. आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचं कौतुक पण आहे, पण बहुधा तुमचा त्यांना वैचारिक आणि कायदेशीर पाठिंबा असल्यामुळं असेल, राज्य सरकारनं जे जे कॉम्पेन्सेशन त्यांना दिलं होतं ते त्यांनी नाकारलं.
नाकारले.
आणि पुनरुक्ती होते प्रश्नाची, ती करणं गरजेचं आहे, कारण महाराष्ट्राला ते कळलं पाहिजे की पोलीस अधिकारी असं वागू शकतात. तर ते पहिलं जे कॉम्पेन्सेशन नाकारलं ती त्यांची भूमिका काय होती, आणि पुन्हा काही पोलीस अधिकाऱ्यांची जी नावं आली आहेत जजमेंटमध्ये, इंट्रीम ऑर्डरमध्ये, ती नावं आणि त्यांनी केलेल्या ऑफर्स काय होत्या?
ते मुख्यमंत्र्यांकडून दहा लाखाची असणारी ऑफर होती की जी सभागृहामध्येच होती.
हम्म. हम्म.
आईनी म्हटलं मला दा दहा लाखाची गरज नाही आहे कारण मी एकटीच राहिलेली आहे, त्याच्यामध्ये पैसे घेऊन करणार काय, त्याच्यामुळे न्याय द्या म्हणजे उरलेल्या ठिकाणी होईल.
हम्म. हम्म.
तिने ते नाकारले. त्याच्यानंतर मग असताना सोमनाथच्या आईना पोलीस खात्याने आणि त्याच्यामध्ये नावं नमूद केलेली आहेत, शहाजी उमापाचा इतर इतरांचा बा त्याच्यानंतर
ते शहाजी उमापाचं दिसतंय मला.
बोरमाळ बोर बोरमाळ असं जे आहे त्यांचंही आहे, त्याच्या अजून एक नाव आहे.
बोरमाळे की काय तसं बोललं. हम्म. हम्म.
या सगळ्यांनी कसं आमिष दाखवलं हेही त्याच्यामध्ये आहे, जमिनीचंसुद्धा त्याच्यामधलं असं आहे.
हम्म. जमीन देण्याचा प्रयत्न केला. हम्म.
म्हणजे ह्या सगळ्यांना नाकारून तिने मॅजिस्ट्रेट कोर्टापुढे एकच स्टेटमेंट केलेलं आहे की मला माझ्या मुलाला न्याय पाहिजे.
हम्म. हम्म. राईट.
तेव्हा हे माझ्या माझ्या दृष्टीने असणारं अशाच रीतीने पक्षकार
हम्म.
हा ठाम राहिला,
म्हणून हे घडलंय.
हा त्याच्यामुळे असणार म्हणून आम्ही तिचं असणारं कौतुक करतो की एवढं सगळं प्रेशर होऊन
हम्म.
ती त्याला वाकली नाही.
हम्म.
ठीक आहे, आम्ही तिच्या पाठीमागे होतो चळवळ म्हणून बरेच तिच्याबरोबर होते, हे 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 बरोबर आहे, पण शेवटी त्या सगळ्याला तोंड देणं आपण शब्दाने देतो, ती प्रत्यक्ष प्रत्यक्षात देते आणि त्या प्रत्यक्षात याला ती पूर्णपणे ताटमनाने धीटमनाने उभी राहते आणि माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, हा जो तिचा स्टँड आहे तो माझ्या अंदाजाने कौतुकास्पद आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
हम्म. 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 सन्माननीय न्यायाधीशांनी या संदर्भामध्ये इन्क्वायरी केली होती, ते तिथे जाऊन बसले होते, रेस्ट हाऊसमध्ये बसून त्यांनी अनेकांची स्टेटमेंट्स रेकॉर्ड केली होती. त्यात काय झालं पुढे?
ते मी असं म्हण नाही, त्याच्याच वरती असणारे एका एखाद्या कस्टोडियल डेथ जर झालं तर ती मॅजिस्ट्रेट मॅजिस्ट्रेटला इन त्या त्याच्या त्यांच्या त्यांच्या हद्दीतला असणारा जो मॅजि मॅजिस्ट्रेट आहे त्याला ती इन्क्वायरी करणं हे क्रमप्राप्त आहे, त्याच्यावरती ती जबाब कायद्याने दिलेली जबाबदारी आहे.
तर इन्क्वायरी होती मॅजिस्ट्रेटची.
त्याच्यामुळे कोर्टाने मॅजिस्ट्रेटने जी आहे ती इन्क्वायरी करून रिपोर्ट दिलेला आहे, सादर केलेला आहे.
राईट राईट. आणि आता पुढे तुम्ही काय एक्सपेक्ट करता या केसमध्ये?
ती आत्ता माझं म्हणणं म्हणजे त्याच्यामध्ये आत्ता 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 ते एनी how तिला कॉम्पन्से कॉम्पन्सेशन मिळणारच आहे त्याच्यामध्ये.
कारण तुम्ही एन एच आर सीकडे एक कोटी रुपयाचे कॉम्पेन्सेशन.
मद्रास हायको म मद्रास कोर्ट मद्रास हायकोर्टामधला जो निर्णय होता नाईन्टीन एटी फोरच्या राईट्समध्ये आणि त्याच्यानंतर मग असणारा सुप्रीम कोर्टांमध्ये जे कन्फर्म झालं, त्याच्यामुळे ज्याचा राईटशी संबंध नसेल आणि अशा जर त्या राईटमध्ये गे गेला असेल तर state should pay him compensation असा जो निर्णय आहे तो निर्णय तिथे लागू होतो.
But you are already there in N H R C,
त्याच्यामुळे तिला हां त्याच्यामुळे ती N R C N R C याच्या म्हणजे एन एच आर सी ते बघून घेईल असं मी त्या ठिकाणी मानतो आणि ती केस त्या ठिकाणी चाललेली आहे.
N N H R सीमध्ये.
तिथेही त्यांनी असं पोलिसांनी मला जे सांगण्यात आलेलं आहे, जे बघतात आहेत प्रियदर्शी तेलंग आणि इतर जे बघतात आहेत त्यांनी ब्रीफिंग असं केलं आहे की पोलिसांनी तीन महिन्याचा वेळ मागितलेला आहे त्या ह्याच्यामध्ये.
सर, घटना दुर्दैवी आहे, पण तुम्ही चांगल्या पद्धतीने प्लीड केलं, तुमचंही अभिनंदन.
अरे नाही नाही.
आणि महत्त्वाची गोष्ट काय, सुप्रीम कोर्टाने अनेक वेळेला सांगितले की पोलीस रिफॉर्म झाला पाहिजे. दोन हजार सातपासनं पोलीस रिफॉर्मबद्दल बोललं जात आहे, ते होत नाही आहे. दुर्दैवाने बघा, ह्या सरकारला दोन एका पाठोपाठ एक हायकोर्टाच्या ह्या निवाड्याबद्दल, एन्काउंटरबद्दल थापडाच पडल्यात मी असं म्हणजे. एक ते सूर्यवंशीचं प्रकरण, एक मुंबईतलं प्रकरण. सरकार सुधारतं की नाही ते बघायचं आहे आपल्याला. स्पेशली पोलीस अधिकाऱ्यावरती ही जबाबदारी असते. कॅमेरामॅन निकेतन मानेचं मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.